इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना मागच्या महिन्यात एका प्रशांत कोरटकर नामक व्यक्तीने कॉल केला. पुढे हा कॉल इंद्रजित सावंत यांनी त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर अपलोड केला. संपूर्ण ऑडिओमध्ये या कोरटकरने इंद्रजित सावंत यांना धमकी देत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान केल्याचं समोर आलं. हा ऑडिओ जसा व्हायरल झाला त्यानंतर कोरटकर विरुद्ध संपूर्ण महाराष्ट्रात एकच संतापाची लाट उसळली होती. मात्र प्रशांत कोरटकरने हा माझा आवाजच नाहीये, त्यात छेडछाड झाली आहे असा दावा केला. या सगळ्यात तो स्वतःचे आवाजाचे सॅम्पल देण्यासाठी देखील स्वतःहून पोलिसांकडे येत नव्हता. पोलिसांनी गुन्हा दाखल करून देखील तो पोलीस स्टेशनमध्ये हजर न राहता मागील एक महिना फरारच होता. अखेर त्याला तेलंगणामधून 24 मार्च रोजी अटक करण्यात आली आणि 25 मार्चला त्याला कोर्टात हजर करून या संपूर्ण प्रकरणाची पहिली सुनावणी झाली. यात कोरटकरला कोल्हापूरच्या कोर्टाने 3 दिवसाची म्हणजेच 28 मार्च पर्यंतची पोलीस कोठडी सुनावली. अखेर कोठडीत कोरटकरची एका रात्रीत सगळी हवा निघाली अशी माहिती मिळते. प्रशांत कोरटकरने त्याच्या 3 दिवसाच्या पोलीस कोठडीत काही गोष्टी कबूल केल्या. ही कबुली नेमकी काय आहे? त्याने काही गोष्टी कबूल जरी केल्या असल्या तरी जे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत त्याचे उत्तर महाराष्ट्राच्या जनतेला मिळणार का, या बाबतीत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ओमकार साळवी आणि आपण कोरटकरचा माज एका रात्रीत कसा उतरलाय या विषयाची सुरुवात करूया. आज प्रशांत कोरटकरने त्याच्या वक्तव्याची कबुली दिली आहे. याबाबतची ही माहिती एबीपी माझा या वृत्तवाहिनीने दिली असून त्यांच्या विश्वसनीय सूत्रांनुसार पोलिसांनी 2 रात्री 5-5 तास या कोरटकरची कसून चौकशी केली आणि या चौकशीत त्यानेच इंद्रजित सावंतांना फोन केल्याची कबुली दिली असल्याचे सांगितलं जात आहे. यासोबतच मोबाईलमधील डेटा हा त्याने स्वतःहून डिलीट केला आणि अटक टाळण्यासाठी तो हैदराबाद मार्गे चेन्नईला जाणार होता असे देखील त्याने सांगितले. या चौकशी दरम्यान फॉरेन्सिक विभागाने त्याच्या आवाजाचे नमुने घेतले. या नमुन्यांमध्ये त्याने ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा उल्लेख केलाय तो प्रत्येक शब्द फॉरेन्सिक विभागाने बोलावून घेतलाय. यातून त्याची बोलण्याची पद्धत, आवाजाचा चढ उतार, विशिष्ट स्वर, व्यंजन तो कसा बोलतो या सगळ्याचे उच्चार करण्याची नेमकी पद्धत काय आहे हे देखील तपासून घेण्यास नमुने एकंदरीत कलेक्ट केलेत. मिळालेल्या माहितीनुसार प्रशांत कोरटकरने भले हा आवाज त्याचा आहे अशी कबुली दिली असली तरी ही बोलण्याची हिंमत त्याच्याकडे कुठून आली, त्याला कुणाचा पाठिंबा आहे का, हे सगळं बोलून झाल्यावर त्याने कुणाला कॉल केला होता का, त्याचा बोलवता धनी कोण आहे? तो इतके महिने फरार कसा होता? या बाबतीत अजूनही काहीच स्पष्टीकरण नाहीये. ही प्रश्न अजूनही अनुत्तरित असून आता या प्रकरणामध्ये जेव्हा सुनावणी होईल त्यावेळी कोर्टात काय युक्तिवाद केला जातोय आणि ज्यावर ते या आरोपीची शिक्षा अवलंबून असणार आहे आणि असे कोरटकर पुन्हा तयार होऊ नयेत यासाठी काही कडक कायदा किंवा शिक्षा होणार आहे का, असे अनेक प्रश्न यावेळी निर्माण होत आहेत. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.